नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या क्वेश्चन बँक सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की हे क्वेश्चन बँक सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे सर्व एक्झामसाठी, ज्या एक्झाममध्ये इंजिनिअरिंगचा मेकॅनिक्सचा सब्जेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे. जसं सॉम असू द्या, अशा एक्झाम्स पण तुम्हाला माहिती आहे, S S C J E, M P S C, W R D, P W D, आणखी जिल्हा परिषद असू द्या किंवा नगर निगम असू द्या, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, बऱ्याच एक्झाम आहे ज्या ठिकाणी मेकॅनिक्सचा बेस खूप इम्पॉर्टंट लागतो. याचे क्वेश्चन डायरेक्टली येतात. आणि या सिरीजमध्ये आपण मॅक्झिमम पी वाय क्यूज cover केलेले आहेत, जे डिफरंट डिफरंट एक्झाम पासून घेतलेले आहे. सोबत आमचे स्वतःचे पण काही मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यूज आम्ही तयार केलेले आहेत, जे कन्सेप्ट बेस आहे. तुम्ही जर हे सिरीज कंप्लीट केली ना, तुमचे कन्सेप्ट बऱ्यापैकी क्लिअर होतील. पण त्याच्या मागचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला बघायचं असेल, तुम्ही आमची व्हिडिओ लेक्चर सिरीज जाऊन बघू शकता, ते पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आणि ऑब्व्हियसली या सर्व गोष्टी तुम्हाला बघायच्या असेल तर तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता. आमच्या ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes किंवा पी सी सी, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर अवेलेबल असेल. जर तिथे नाही भेटलं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे. सोबत आम्ही टेलिग्रामची पण लिंक दिलेली आहे, जे तुम्ही जॉईन करा की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट असू द्या किंवा कुठलाही क्वेश्चन असू द्या, क्युरीज असू द्या, कोर्स विषयी किंवा सब्जेक्ट विषयी, तिथे तुम्ही जाऊन विचारू शकता. आणि जर पर्सनली कॉन्टॅक्ट करायचं असेल कोणाला तर तुम्ही या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर पण कॉल करू शकता. ठीक आहे, तर आणखी याच्यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता सुरू करूया आजचा क्वेश्चन, जो थर्ड लेक्चर आहे आपलं, जे टॉपिक असणार आहे सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस. ठीक आहे, सो पहिला क्वेश्चन काय म्हणतोय की which of the following is an example of unlike parallel forces. Like म्हणजे सारखे, अनलाइक म्हणजे न आवडणारे. एकीचं तोंड इकडे असेल तर दुसरीचं तोंड इकडल्या साईडला असेल, तर हे काय झालं? ऑब्व्हियसली अनलाइक फोर्सेस आणि पॅरलल पण आहेत. बघा काय म्हणते, two weights hanging from the beam. आता जर बीम ठेवली आपण अशी, इथे जर पहिला वेट असेल हा पण खाली चालला, हा दुसरा वेट पण कुठे चालला? खाली. लाईक तर आहे ते एका साईडला चालले, अनलाईक नाही आहे. Lift force and weight on an aircraft, weight on an aircraft. Aircraft म्हणजे काय, एखादी समजा विमान असेल आपलं असं, ठीक आहे, माझ्या विमान थोडंसं वेगळ्या प्रकारचं असेल, ओके ठीक आहे, विमान आहे. आता लिफ्टचं काम काय, लिफ्ट जाते वरती, वेट कुठे येते, वेट हमेशा येते खाली. तुम्ही पाहून सांगू शकता की हे काय अनलाईक आहे आणि पॅरलल पण आहे. सो आपण म्हणू शकतो की B is actually the right answer. तरी बाकीचे बघू आपण. Tension in two parallel cables, आता टू पॅरलल केबल्स आहे, टेन्शन हमेशा काय असते, अवे फ्रॉम the point, तर ते पॅरललच असणार आहे. ओके, एखाद्या पॉईंट पासून अवेच चालले, पॅरलल आहे ते अनलाईक नाही, लाईक आहे. Pressure on a flat plate, pressure तर माहितीच आहे, प्रेशर कसं असते हमेशा पॅरलल. सो ऑब्व्हियसली तुम्ही बाकी तीन गोष्टी एलिमिनेट केल्या की तुमचं ऑलरेडी ऑप्शन बी हे ठीक होणार, जास्त काही विचार करायची गरज नाही. Next, null vector. नलचा अर्थ काय होते, नल म्हणजे होते शून्य.
नलचा अर्थ काय होते? शून्य. जर जी गोष्ट शून्य आहे त्याला काही मॅग्निट्यूड असणार आहे का? नाही. तर पहिलं ऑप्शन काय पाहिजे? Magnitude zero. Okay, correct. Magnitude zero correct. म्हणजे बाकीच्या दोन गोष्टी ऑलरेडी कॅन्सल झाल्या. आता गोष्ट आली डायरेक्शनची. बघा, डायरेक्शन काय असते की कोणत्या साईडला चाललो आपण. जर या साईडला जायचं असेल तर ॲरो द्यायला लागेल, मग ॲरो द्यासाठी काही तर काढायला लागत नाही एवढं. हे यालाच काय म्हणतो आपण? मॅग्निट्यूड म्हणतो. पण जर झिरो काढायचा असेल, हा झिरो कोणत्या डायरेक्शनमध्ये माहित आहे का? या डायरेक्शनला आहे, असू शकते या डायरेक्शनला, माहिती नाही, इथे इथे नाही, कारण की डायरेक्शन आपण दाखवासाठी पण काढू शकत नाही. तर शून्यासाठी म्हणा किंवा नल वेक्टरसाठी डायरेक्शन जे आहे ते डायरेक्शन असते अनडिफाईन्ड. ठीक आहे, इन्फायनाइट नाही म्हणायचं, डिफाईन्ड नाही आहे कारण की आहेच नाही. सो इन्फायनाइट शब्द ऍक्च्युअल चुकीचा आहे, अनडिफाईन्ड डायरेक्शन पाहिजे. डायरेक्शन काय पाहिजे? अनडिफाईन्ड. This is correct. इथे मॅग्निट्यूड वन म्हटलंय म्हणजे ते चुकलं. सो ऑप्शन काय याचा? Option number B is the right answer. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन करूया. System of forces can not be represented on two D plane. Two D वर कोणते येणार नाही? थ्री डी येणार नाही. तर कुठले थ्री डी आहे बघा, लाईक आणि पॅरलल माहिती आहे आपल्याला, काढले आपण थोड्या वेळ पहिलेच. लाईक पॅरलल दाखवलं याच्यावर. Okay, coplanar and non concurrent नावच सांगते. को प्लेनर, को म्हणजे काय? प्लेनर आहे. को प्लेनर म्हणजे प्लेनर आहे. तर हे पण प्लेनर आहे, हे पण प्लेनर आहे, हे पण आहे. उरलं काय? ऑप्शन नंबर सी, जे एका प्लेन मध्ये नाही आहे किंवा एक्स वाय झेड डायरेक्शन लागतो त्याला म्हणतो आपण नॉन कोप्लेनर. जो टू डी नाही आहे तर टू डी वर येणार नाही. सो क्वेश्चन नंबर तीन, option number C. Next, which of the following laws is not use for vector addition साठी यूज नाही करत. तर वेक्टर ऍडिशनचे लॉ तुम्हाला माहिती असेल, ते जरी माहित नसेल तर एक गोष्ट पाहून समजते की न्यूटन लॉ जो आहे त्याचा वेक्टरशी काय घेणं देणं नाही, तो फोर्स विषयी बोलते किंवा मुवमेंट विषयी बोलते किंवा मोशन विषयी बोलते किंवा हीट मध्ये गेलं तर हीट ट्रान्सफर विषयी बोलणार आहे किंवा ग्रॅव्हिटेशन विषयी. ट्रायंगल लॉ वेक्टर ऍडिशनचा आहे, पॅरलोग्राम वेक्टर ऍडिशनचा आहे, पॉलिगॉन लॉ पण काय वेक्टर ऍडिशनचे लॉ आहे. तर कुठला नाही आहे? फक्त न्यूटनचा लॉ नाही आहे. सिंपल आहे, direct answer. The magnitude of the resultant of two equal forces F at one twenty degree is, एकदम सिंपल आहे, करेक्ट आन्सर आहे एफ. याच्या आधीचे दोन क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेले आहे, पण नाही येत असेल तर आपण सॉल्व्ह करू शकतो की थिटा आपल्याला माहिती आहे ट्वेंटी आहे, तर रिझल्टंट इक्वल्स टू काय, दोन्ही फोर्स इक्वल आहे, तर F square plus F square plus two times F into F into cos one twenty, angle theta one twenty आहे ना, सो हा झाला two F square एक आणि एक दोन, हा पण झाला टू इंटू एफ स्क्वेअर. आणि कॉस वन ट्वेंटीची व्हॅल्यू आहे मायनस वन बाय टू, जे तुम्हाला माहीत असली पाहिजे. टू आणि two cancel, plus into minus minus, तर आपल्याला काय भेटलं? टू एफ स्क्वेअर मायनस एक एफ स्क्वेअर, दोन मधून एक गेला, एकच राहिला. सो स्क्वेअर आणि रूट कॅन्सल, तर फायनल आन्सर काय भेटला? एफ. ठीक आहे, डायरेक्ट माहीत असलं तर फारच चांगलं, टाइम वेस्ट होत नाही आपला. नसेल माहीत तरी आपण सॉल्व्ह करू शकतो. So option number C. Question number सहा, पोझिशन वेक्टर रिप्रेझेंट. नाव सांगितलंय पोझिशन, तर पोझिशन कुठून सांगणार आहे आपण? वेलॉसिटी मध्ये कसं येणार पोझिशन? वेलॉसिटी आहे, नाही चालत. ठीक आहे, वेलॉसिटी नाही चालत. डिस्प्लेसमेंट ओके, फ्रॉम ओरिजिन, हे आपल्याला माहिती आहे ना, जागेवरून किती दूर गेला आपण सांगू शकतो. फोर्स वगैरे नाही, मोमेंटम पण नाही. Which statement is true for free body diagram? Free असलं पाहिजे फ्री बॉडी डायग्राम. कुठली ट्रू आहे बघा, कुठली ट्रू आहे म्हणते. हमेशा आपण एफ बी डी काढताना काय पाहिजे, याच्यावर किती फोर्सेस आहे, कशावर, यावर, कुठल्या यावर, कुठल्या या बॉडीवर किती फोर्सेस आहे आपण ते पाहतो. बॉडी वरती, आतमध्ये नाही. It includes internal forces, ऐकल्याबरोबर काय झालं, हे चुकलं. It includes only external forces, doubt असेल थांबून जायचं, थोडंसं गडबड करायची गोष्ट नाही. वरता फोर्स एक्सटर्नल, ओके माहिती आहे आपल्याला. It exclude शब्द आहे, रिॲक्शन आपण एक्सक्लूड करत नाही, कारण की रिॲक्शन पण काय एक्सटर्नल फोर्स आहे, बाहेरचा फोर्स आहे. ये भी गलत हो गया, इसको निकाल दो साइड में. डेकोरेटिव्ह सराउंडिंग पाहिजे म्हणते, सराउंडिंग कधीच नाही पाहिजे, तर उरला का ऑप्शन नंबर बी, जे फक्त एक्सटर्नल फोर्सेस इन्क्लूड करतात, बाहेरचे, आतमधलं काहीही घेणं देणं नाही. नेक्स्ट क्वेश्चन नंबर आठ, the scalar product of two perpendicular vector. Scalar म्हणजे काय होते, समजा vector A dot vector B असेल, हा अकरावीचा क्वेश्चन आहे सिम्पली, याच्याशी काही रिलेटेड नाही आहे. तो असते ए बी कॉस थिटा. जसा शब्द ऐकला आपण perpendicular, perpendicular theta equals to असते नाईन्टी डिग्री. फक्त थिटाची व्हॅल्यू नाईन्टी पुट करून बघा, A B cos ninety, cos नाईन्टीची value किती आहे, कॉस नाईन्टीची व्हॅल्यू आहे झिरो. तर ए इंटू बी ला झिरो न मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय आला, zero. So correct answer is option number A zero. Question number आठ, ऑप्शन नंबर ए झिरो. ठीक आहे. नऊ, the horizontal and vertical component एका फोर्सचे काय इक्वल आहे. ओके, नो प्रॉब्लेम. तर एक हॉरिझॉन्टल कंपोनंट घेतला, एक व्हर्टिकल कंपोनंट घेतला, हे दोन्ही कसे आहे, इक्वल आहे.
Equal, the angle with horizontal is, okay, if the horizontal and vertical component of the forces are equal, then the angle with horizontal is, actually हा angle of resultant पाहिजे होता. अँगल ऑफ रिझल्टंट जर असता तर मग बरोबर असता तो अँगल ऑफ रिझल्टंट. तर हा एफ ला मी इथेच ट्रान्सफर करतो ट्रायंगल लॉ किंवा पॅरलोग्राम लॉ साठी. हा रिझल्टंट काढला. आता बघा, हे नाईन्टी डिग्री आहे, तर पायथागोरस थेरमनुसार F one square plus F one square two F square, तर रूटच्या अंदर काय आलं? Root two F. ठीक आहे. तुम्हाला दोघांमधला अँगल काढायचा असेल, हा अँगल रिझल्टंटचा काढायचा असेल, टॅन थिटा वापरा. F upon F theta equals to tan inverse of F upon F, that is equals to tan inverse of one. टॅनची value one केव्हा असते? फोर्टी फाईव्ह डिग्रीसाठी. So correct answer is option number B. किती? क्वेश्चन नंबर नऊ, option number B, forty five degree. हा सिम्पलचे क्वेश्चन आहे, जास्त कॉम्प्लिकेटेड नसतात, लॉजिक लावून चला. Which of the following does not, शब्द पाहून घ्या पहिले, does not affect the magnitude of force. ठीक आहे. Momentum about a point, momentum about a point, मोमेंटमचा formula काय होता? फोर्स इंटू डिस्टन्स, पण डिस्टन्स काय पाहिजे? परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे. ठीक आहे, चेक करूया. फोर्स पाहिजे आपल्याला, परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे. फोर्सची डायरेक्शन महत्वाची, कारण की डायरेक्शन वेगळी असेल तर अँगल बदलते, अँगल बदलला तर परपेंडिक्युलर डिस्टन्स पण बदलते. उरलं काय शेवटी? लास्ट ऑप्शन की location of origin in coordinate system. हे तुम्हाला मी आधी पण सांगितलं की लोकेशन कधी फरक पडत नाही, कारण की फोर्सचा डिस्टन्स पॉइंट पासून पाहिजे असते. ठीक आहे. सो ऑप्शन काय आपलं? Correct option, option number D. Next question, the law stating that the algebraic sum of resolved parts of number of forces in a given direction equal to the resolved part of their resultant is called. Resultantचा force आणि सगळ्या फोर्सची ऍडिशन काय असली पाहिजे? सारखी असली पाहिजे. हा आपला प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल ऑफ रिझॉल्युशनचा, कारण की शब्दच काय आला याच्यामध्ये? रिझॉल्व शब्द आला, तर correct answer is principle of resolution. ठीक आहे. बाकीचे नाव तुम्ही लक्षात ठेवजा. सेकंड लॉ न्यूटनचा कशाविषयी आहे? Force equals to mass into acceleration विषयी आहे. सुपर पोझिशनचा अर्थ काय होते? फोर्स वरती फोर्स, त्याच्यामुळे काय होते? एकाचा फोर्सचा डबल होते किंवा ट्रिपल होऊ शकते, जे असेल ते. ट्रान्समिसिबिलिटी कायच्या विषयी बोलते? लाईन ऑफ ऍक्शन विषयी बोलते ट्रान्समिसिबिलिटी. ठीक आहे.
Next question, if the resultant of two force is equal to the smaller force then the angle between them is. क्या बात है, क्वेश्चन मस्त आहे की रिझल्टंट काय स्मॉलर फोर्सच्या बरोबर आहे. जो रिझल्टंट आहे आपला तो स्मॉलर फोर्सच्या बरोबर आहे. कॅल्क्युलेशन करणं सिंपल आहे बघा. समजा स्मॉलर फोर्स आपला एफ वन आहे, बिगर फोर्स एफ टू आहे, तर आपला रिझल्टंट आहे F one bigger force. Formula आपण काढू ना, आपला फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, F one square plus F two square plus two times F one F two cos theta, जे आपल्याला माहिती नाही सध्या. स्क्वेअर करू आपण, दोन्ही साईडला स्क्वेअर केलं. So F one square plus F two square plus two times F one F two cos theta. ठीक आहे, इझी क्वेश्चन आहे. F one F one cancel, इकडे इकडे घेऊन या, minus F two square equals to two times F one F two cos theta. ठीक आहे, सो एक एफ सॉरी एक एफ टू आणि F two cancel, sorry F two cancel, F one तसाच आहे अजून. सो आपल्याला मिळालं एक minus F two by F one equals to sorry by two cos theta. बघा हे रिलेशन आपल्याकडे आलंय. ठीक आहे, हे रिलेशन आपल्याकडे आलेलं आहे. मग आता काय करायचं, आपल्याला विचारलं आहे की resultant of two forces is equal to the smaller force. ठीक आहे, मग या केसमध्ये व्हॅल्यू किती आली पाहिजे, मायनस वन बाय टू दिसते. जर हे आपण फोर्स इक्वल पकडले तर कॉस थिटा इक्वल टू काय आलं पाहिजे, मायनस वन बाय टू. कॉसची value minus one by two केव्हा असते, वन ट्वेंटी डिग्रीसाठी. सो करेक्ट आन्सर किती आहे, वन ट्वेंटी टू डिग्री. किंवा तुम्ही असं समजून घ्या की इथे एफ वन एफ टू आपसात काय झालं पाहिजे, कॅन्सल झाला पाहिजे, that's it. फक्त काय राहिलं पाहिजे इथे एफ वन राहिला पाहिजे, बाकी हे सगळं काय झालं पाहिजे, झिरो झालं पाहिजे. तरी तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायचं लक्षात ठेवायचं की जेव्हा त्याचा रिझल्टंट छोटा असते तर एफ वन फोर्स जो आहे छोटावाला तो एफ टूच्या काय असला पाहिजे, अर्धा असला पाहिजे, तेव्हाच ते क्वेश्चन काय होणार, करेक्ट होईल. ठीक आहे, अर्धा म्हणण्यापेक्षा इक्वल असला पाहिजे तर जास्त करेक्ट राहील. ठीक आहे, इक्वल जास्त करेक्ट राहील, स्मॉलर तर म्हणू शकत नाही मग इक्वल असेल तर, नाही काय. आपल्याला अँगल सेम पाहिजे, सध्या माहिती नाही आपल्याला फोर्स इक्वल आहे की नाही आहे. ठीक आहे, स्मॉलर फोर्सच्या बरोबर आहे. त्याला एक्झॅक्टली आपण एफ वन एफ टूच्या व्हॅल्यूशिवाय सॉल्व्ह करू शकत नाही, कारण की F one F two cancel करायला पण ते इक्वल लागतात, जे आपल्याला माहिती नाही. पण जर आपण ते फोर्स इग्नोर केले तर आपल्याला माहिती आहे की वन बाय टू आला पाहिजे. मायनस वन बाय टू किती अँगलवर असते, वन ट्वेंटीवर. जेव्हापर्यंत एफ वन एफ टू माहिती नाही आपण त्याच्याविषयी काही कमेंट करू शकत नाही. ठीक आहे, फक्त अँगल पकडून वन बाय टू आपण सॉल्व्ह केलेला आहे.
Next, which of the following quantities can never be negative? कधीच निगेटिव्ह राहू शकत नाही. वेलोसिटी निगेटिव्ह राहते, डिस्प्लेसमेंट निगेटिव्ह राहते, ऍक्सलरेशन निगेटिव्ह राहते. का बरं? कारण की तिन्ही काय, these are vector quantity आणि वेक्टरला काय असते? डायरेक्शन असते. मग जर ते या डायरेक्शनने गेले पॉझिटिव्ह तर या डायरेक्शन आलं तर काय होणार? निगेटिव्ह होईल. तर बाकी फक्त काय राहिलं? स्पीड. स्पीड काय? स्पीड आहे एक स्केलर क्वांटिटी, स्केलरला कधी डायरेक्शन राहत नाही, मग it is always positive. ठीक आहे. सो थर्टीनचा answer B. Question number fourteen, in triangle law of vector addition the third side of triangle काय रिप्रेझेंट करते? रिझल्टंट म्हणायचं. थर्ड साइड ऍडिशन पण राहू शकते, सबट्रॅक्ट पण राहू शकते. तर resultant of vector taken in reverse order. Resultant शब्द आला की डायरेक्ट टिक करून घ्यायचं, कारण की बाकी गोष्टी एक्झॅक्ट सांगता येत नाही. डिफरन्स राहू शकते असं काही नाही आहे, ऍडिशन पण राहू शकते. ठीक आहे. युनिट वेक्टर काढायला आपल्याला त्या वेक्टरला त्याच्या मॅग्निट्यूडने डिवाइड करावं लागते, तेव्हा कुठे आपल्याला काय भेटते? Unit vector. ठीक आहे. Last question, the dimensional formula for force is. Dimensional formula म्हणजे काय होते? एम चा पॉवर, एल चा पॉवर आणि टी चा पॉवर. एम म्हणजे काय होते? मास होते. मास किती वेळा यूज केला आपण, लेंथ किती वेळा यूज केली आहे आणि टी म्हणजे टाइम किती वेळा यूज केला हे लिहायचं असते फक्त. आणि फोर्सचं काढायला सांगितलं, फोर्स इक्वल्स टू काय? मास इंटू ऍक्सलरेशन. बघा मास म्हणजे एकच वेळाला, ऍक्सलरेशन म्हणजे काय होते? ठीक आहे, एक मिनिट लिहितो, फॉर्म युनिट लिहितो ना, इथे युनिट पाहिजे आपल्याला. मास कशामध्ये आला? केजी मध्ये आला. ऍक्सलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर मध्ये, खालचा पॉवर वरती गेला तर मायनस होते, केजी मीटर सेकंडचा पॉवर मायनस टू. तर मासच्या ठिकाणी केजी आहे, एक वेळा आलाय, डिस्टन्स एकच वेळा आलेला आहे, टाइम किती वेळा आलाय? मायनस दोन वेळा. तर हे आपलं करेक्ट आन्सर आहे dimension. So M one L one T minus two. So option A is the right answer. तर अशा प्रकारे आपण आतापर्यंतचे सिस्टम ऑफ फोर्सेसवर तयार होणारे बरेच क्वेश्चन आपण कन्सेप्ट सेट क्लिअर केलेले आहे. तुम्हाला यामध्ये शायदच काही डाऊट असेल असं मी आशा करतो, आणि काही डाऊट असेलही तर तुम्ही आम्हाला आमच्या ॲपवर रीच करू शकता. ॲपचं नाव आहे P C C Pillars Coaching Classes, किंवा खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये खास कर ॲपची लिंक असेल. जर तुम्हाला पर्सनली विचारायचं असेल तुम्ही Telegram Channel जॉईन करू शकता, त्याची पण लिंक खाली दिलेली असेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करत चला आणि सोबत सोबत प्रॅक्टिस करत राहा. भेटूया परत नेक्स्ट क्वेश्चन सोबत. Till then take care, thank you very much.